आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
केंद्रामध्ये नागपूरला घेतला होता. हळूहळू तो वाढत गेला. त्यानंतर मूर मेमोरियल हॉस्पिटलमध्ये आम्ही घेत होतो आणि आता गतवर्षीपासून तो वनामतीमध्ये घेतो आहोत. तर हा बीजोत्सव जसा नागपूरला साजरा होतो तसाच सेवाग्रामलाही होणार. यंदाचं आमचं तिसरं वर्ष आहे. कुठला, बुलढाणा, अमरावती, वर्धा या परिसरात आता हे होत आहेत. म्हणजे हळूहळू ही चळवळ वाढते आहे. सुरक्षित आहार, सगळ्यांना खायला शुद्ध अन्न मिळावं. शुद्ध अन्न, अन्न अगदी एकीकडे आपल्याला वाटते की अन्न भरपूर आहे आपल्याकडे, पण त्याची गुणवत्ता जर आपण बघितली तर दिवसेंदिवस आहारामधलं विषाचं प्रमाण वाढतच आहे. तर आमचा मूळ हेतू सुरक्षित आहार, विषमुक्त हा शब्द त्याच्यासाठी आम्ही पुरेसा मानत नाही आहे. तर काही ना काही ट्रेस एलिमेंट असतात आणि आत्ताच्या घडीला विषमुक्त हा शब्द फसवा ठरतो आहे, म्हणून आम्ही सुरक्षित आहार हा शब्द वापरतो आहे यासाठी. तर अन्नामधलं जे काही विषाचं प्रमाण आहे, ट्रेस एलिमेंट्स, आता हे ट्रेसेस जे आहेत हे म्हणजे याचे जे मानक आहेत ते वादग्रस्त आहेत, त्यामुळे तो शब्द वापरणं आम्हाला योग्य वाटत नाही, म्हणून आम्ही सुरक्षित आहार हा शब्द वापरतो आहे. तर सेंद्रिय, नैसर्गिक, शाश्वत शेती, चिरंजीवी शेती इत्यादी नावानं ओळखली जाणारी जी शेती पद्धती आहे, त्या शेती पद्धतीमध्ये रसायन पूर्णपणे बंद असतं. हायब्रिड बी बियाणं सुद्धा पसंत करत नाही आम्ही. ते सरळ वाण पाहिजे, जे वाण शेतकरी पुन्हा पुन्हा वापरू शकेल असं वाण वापरलं जातं. GM बियाणं आणि तणनाशकांचा याच्यामध्ये पूर्णपणे निषेध असतो. काही लोक जर म्हणत असतील की आम्ही सेंद्रियमध्ये तणनाशक वापरतो, तो 100% चूक आहे. तर या दिशेनं काम करणारे जे शेतकरी आहेत आणि ह्या चळवळीसोबत जोडले जे ग्राहक आहेत, तर या दोघांचा संयुक्त उपक्रम आहे. आणि ही चळवळ आता गावांमध्ये पोहोचावी म्हणून आम्ही आता एक यात्रा सुद्धा करतो आहोत. सावली बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक जागा आहे, तिथून सेवाग्रामला ही यात्रा येईल. 2 एप्रिल ते 9 एप्रिल अशी ती यात्रा विदर्भभर फिरेल. मुख्यतः कॉटन बेल्ट आहे याच्यामध्ये ही फिरेल. असं एक सामान्यपणे असा ढोबळमान आराखडा आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे शेतकरी येतात, आपलं धान्य आणतात, पण मुख्य गोष्ट इथे बियाणं आहे. पारंपरिक बियाणं, जे बियाणं लुप्त होत चाललेलं आहे ते बियाणं पुन्हा पुन्हा शेतकरी वापरू शकतो असं बियाणं, याच्यातून शेतकऱ्यांचं स्वावलंबन साधेल. आणि सेंद्रिय शेतीचा मूळ आत्मा हा स्वावलंबन आहे. सेंद्रिय शेतीमध्ये पारंपरिक बियाणं लागेल, आणि खत सुद्धा शेतकऱ्याचं स्वतःचं लागेल, कुठल्याही प्रकारचं बाहेरचं आपल्याला घ्यायचं नाही. घ्यायचं असेल तर फक्त विरजन घ्यायचं आहे. सेंद्रिय शेती आजच्या घडीला ते व्यवस्थितरित्या तळागाळात पोचलेली नाहीये, तर ते पोहोचावी हा हेतू आहे याच्यामध्ये.
सगळ्यांना नमस्कार. तर आता वसंत फुटाणे, ज्यांच्यामुळे ह्या बीजोत्सव ही चळवळ सुरू झाली, 12वं वर्ष आता आहे. तर त्यांनी सांगितलं तसं येत्या 21, 22, 23 म्हणजे परवापासनं वनामती येथे बीजोत्सव सुरू होतो आहे. यावेळेस वनामती च्या सहकार्याने, वनामती यातला एक अविभाज्य भाग आहे आणि त्यांच्यामुळे ते आमचे पार्टनर आहे त्याच्यातले, आणि बीजोत्सव सुरू, म्हणजे बीजोत्सव जो आमचा चालूच होता त्याच्यामध्ये पुढचे 3 वर्ष ते सहभागी राहणार आहे, त्याच्या पुढेही राहू शकतील. आत्म्याचं पण आम्हाला याच्यामध्ये सहकार्य लाभलेलं आहे. तर बीजोत्सव जसं भाऊंनी म्हटलं की ह्या पोषणासाठीची चळवळ आहे, ग्राहक आणि शेतकरी यांच्यामध्ये एक ताळमेळ, सगळ्यांना वाटून द्या प्लीज. यांच्यामध्ये जो ताळमेळ बसवायला हवा आहे, जसा फॅमिली डॉक्टर असतो तसा फॅमिली फार्मर असावा आणि ज्याच्यामुळे तुम्हाला खात्रीचं अन्न मिळेल. हा सर्वे झालेला आहे लॅबोरेटरीज मध्ये की पूर्वीच्या काळी समजा एक केळ खाल्ल्याने जे काही पोटॅशियम आणि जे काही पोषण मिळत असेल त्याच्याऐवजी आज तुम्हाला 27 केळी खायला लागतील तेव्हा तेवढे घटक तुमच्या पोटात जातील. तर ही जी एवढी मोठी गॅप आलेली, आपण आजकाल एम्प्टी फूड खातो आहे लिटरली, तर ह्याच्यासाठी उपाय काय? तर परत आपल्याला पोषक शेती करावी लागेल की जी तुमचा येणाऱ्या पिढींना पोषण देईल, नुसतं पोट नाही भरणार. म्हणजे आज जर तुम्हाला भूक लागली आणि नुसतेच बिस्किट खाल्ले तर त्यातलं पोट भरून पण पोषण मिळणार नाही. तशीच परिस्थिती शेतीमध्ये झालेली आहे आणि याची ही चळवळ चालू आहे. तर तुम्ही जर कार्यक्रम पत्रिका तर तुमच्याकडे देतोच आहोत, काही जणांना दिलेली पण आहे, तर तुम्ही बघाल की पहिला दिवस हा बीज संवर्धकांसाठी राखीव आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही शेतकऱ्यांविषयी शेतकऱ्यांना घेऊन बोलणार आहोत आणि तिसऱ्या दिवशी ग्राहक केंद्रित तिसरा दिवस आहे आमचा, की ज्याच्यामध्ये ज्यांनी ग्राहक जोडायचं काम केलेलं आहे. आणि आता जसं भाऊ म्हणाले की तणनाशकाचा खूप मोठा वापर वाढलेला आहे, तर इथे आम्ही एक तुमच्याच न्यूजपेपर्स मध्ये जे काही कटिंग झालेले आहे त्याच्यावरून कळतंय सुपर वीड्समुळे किती नुकसान होत आहे. तर तुम्ही बघाल तणांमुळे 70,000 कोटींचं नुकसान. तर हे कोणाच्या खिशातनं जात आहे? ते सगळं काही शेतकऱ्यांच्या खिशातनं जात आहे. आज शेतकरी कायम वर का येऊ शकत नाही, शेती फायद्याची का होऊ शकत नाही? आता ही सगळी कारणं आहेत की तणनाशकांचं प्रमाण वाढल्यामुळे सुपरवीड्स तयार झालेले आहेत आणि हे सुपरवीड्स काढायचे कसे, त्यासाठी अजून किती तणनाशक ओतायची, हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. तर याविषयी थोडंसं जे काही इंटरनॅशनली पण चाललेलं आहे आणि शेतीमध्ये जे काही समस्या आहे त्याच्याविषयी थोडंसं अमिताभ दादा सांगतील.
नमस्कार, मी अमिताभ पावडे आणि बीजोत्सव चळवळीशी जुळलेलो आहे अगदी 2013 पासून. ही एक लोक चळवळ आहे. वस्तुतः या देशाचं दुर्दैव असं की इथे विष सुद्धा आपण औषध म्हणून वापरतो. म्हणजे शेतकऱ्याला जर विचारलं कुठे चाललास, तर तो म्हणतो की मी फवाऱ्याचं औषध आणायला चाललो. वस्तुतः तो विष आणत असतो आणि हेच विष तुमच्या ताटांमध्ये येतं. हे विविध प्रकारे येतं, खतांमधनं येतं, फवाऱ्यांमधनं येतं. आणि याचं नुकसान काय, तर तुम्ही कॅन्सरचं प्रमाण बघितलं असेल, प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं. त्याच्यानंतर हार्ट पेशंट, ब्लड प्रेशरची कंप्लेंट्स मोठ्या प्रमाणात झालं, कारण की आपलं ते ट्रेडिशनल फूड होतं, म्हणजे जे मिलेट्स होते किंवा रानभाज्या होत्या, ते आता तुम्हाला तुमच्या बाजारांमधनं लुप्त झाले, तुमच्या ताटांमधनं लुप्त झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे झालं काय की आपल्या ज्या शरीराला ज्या सवयी, जीन्सला सवय झालेली आहे, ते कदाचित आपण पोषण देऊ शकत नाही आहोत. आणि आता तर म्हणजे विकासाच्या नावावर आता कालचा जो रिपोर्ट आहे की एकंदर भारतात 6,42,000 हेक्टर शेतीची जमीन ही विकासाच्या नावावर जाया झालेली.
त्यात घेतलेलं आहे sustainable agriculture, natural resource management, soil health improvement, हे सगळे इम्प्रुव्हमेंट प्लॅन आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये पुढची 6 वर्ष याच्यावर काम चालणार आहे. सो या निमित्ताने आम्ही बीजोत्सव समूहासोबत असोसिएट यासाठी झालो की यामध्ये ते नॅचरल सीड्सचं जे प्रमोशन आहे, कन्झर्वेशन आहे आणि याचे जे प्लॉट ज्या ज्या ठिकाणी पॉकेट्स आहेत राज्यभरात, त्यांना आयडेंटिफाय करून त्यांची कॅपॅसिटी बिल्डअप करणं हे मोठं एक लॉंग टर्म वर्क आहे बेसिकली. तर त्याच्यामुळे आपण काम करणं सुरू केलेलं आहे.
सर, आपण